नमस्कार.
दादा, काय सांगाल आज हिंद केसरी मैदान आणि जुना बैलपोळा मैदान या मैदानामध्ये इतिहास घडून गेलेला आहे आणि खरोखरच आपला बकासूरने 11 वेळा हिंद केसरी हा किताब मिळवलेला आहे. कसं काय आजचा आनंद?
ना, आनंद खूप मोठा आहे, कारण पेडगावचं मोठं मैदान हुकलं होतं. त्यानंतर हिंदकेसरी मैदान कुठे तर राहायला पाहिजे अशी ही होती, त्यामुळं हा आनंद मग खूप मोठा आहे.
आणि दादा, आज नक्कीच एक मोठं मैदान, मग भले मोठे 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 नंदी आले होते, 1000 गाड्यामधून एक नंबर करणं खूपच एक मोठं काम आहे आणि बकासूर आणि चिक्या खरोखर करून दाखवलं. बघा, हा पायरा जेव्हा जेव्हा पळाला आहे तेव्हा तेव्हा नंबर केला आहे आणि एकच नंबर केला आहे. काय सांगाल?
नाही, खरोखर एक ऐतिहासिक मैदान आहे. ऐतिहासिक मैदान, आता बैलगाडी क्षेत्राचा विस्तार खूप मोठा झाला आहे. त्यामुळे आजच्या मैदानात जवळजवळ 1000 गाडी नोंद होती. 1000 गाडीमधनं 10-10नं 10 सेमी पडले आणि त्यातलं फायनलला 10 गाड्या आणि त्यातनं एक नंबर, खूप मोठी गोष्ट आहे. आणि थोडासा मध्यंतरीचा हलाखीचा काळ वलडून पुन्हा बैल परत एकदा कमबॅक करून परवा एक नंबर करून आज दुसऱ्या मैदानात उतरवता, आज नक्की काय करेल या आशेवर हे होतं. सकाळी गट काढला छोट्यानं सांगितलं की आज काय नाही, बैल आज कडून हाणायचा गटाला. गोट्यानं छोट्यानं आपलं स्वतः जमेदारी घेऊन बैल आम्ही 46 गटात हाणणार होतो गाडी, पण छोट्यानं स्वतः सांगितलं की आम्हाला नाही का आपण आज हां आज त्याच गटात आज गाडी नाव होतं आम्हाला, पण
त्याच गटात 4 नंबर चिठ्ठी होती. त्याच गटात.
हां
छोट्या कडून हाणणार बैल. छोट्यानं त्याची रिस्क घेऊन गाडी हाणली. सीमेला थोडंसं सर्जा आता नाही का, तर कोणी त्या छोट्याला वाईट कमेंट करू नका, कारण आमची स्वतः सगळ्यांची परमिशन घेऊन छोट्या सर्जा गाडीवर बसला. तसंच सर्जा छोट्याचा खरोखर जर लय जवळचा बैल आहे आणि बकासूर पण आहे, पण आता बकासूर आटीला होताच, त्यामुळे म्हणून छोट्याला सांगितलं की त्या गाडीत तू बस म्हणून छोट्यानं त्या गाडीत जाऊन बसला.
हां दादा, कडेनच पलवायचा का निर्णय घेतला गटाला?
तर काय छोट्या डोक्यात नक्की काय होतं ते छोट्याला माहिती.
Master mind.
हां, मास्टर माइंड. पण छोट्याला मनापासून आभारी आहो की छोट्यानं आज गट काढला.
बैलांनी पेडगावची अख्खी दोन्ही भरून काढली हो.
100%. कारण का सांगून एक नंबर करणं कुठंतरी म्हणजे असा एकदा बोललेला शब्द कसा निघून गेला का निघून गेला, पण तो सांगून नंबर करणं खूप मोठी गोष्ट आहे.
तो साक्षात देवच आहे, तो सगळं ऐकतो. मामा सगळं बोललेल्या गोष्टी मामांनी एक बाईट मध्ये सांगितलं होतं ना, बैल माझ्याशी बोलतो की बैलांनी सगळ्या मामांच्या गोष्टी बोललेल्या ऐकल्यात, मग बैल तसा करतोय.
100%. हम्म. दादा, जेव्हा जेव्हा म्हणजे ना बकासूरवरती टीका झाली आहे ना तेव्हा तेव्हा त्यांनी करून दाखवलेलं आहे. म्हणजे बॅकफूटवरती असताना ना बघा आता बरेचसे तुमच्या कानावर पण शब्द आले बकासूर संपला म्हणून, पण त्यांनी करून दाखवलं. आता लगातार 2 मैदान एक नंबर केला.
बरेच जण म्हटले संपला, बरेच जणांनी नाही का टीका केल्या, काय झालं, पण त्या टीकेला आपण उत्तर द्यायचं नाही, त्याचं उत्तर ते देऊ देतोय.
हम्म.
आणि ते सगळं श्रेय वैभव मामानं घेतलं.
हम्म.
वैभवनं स्वतः बैल नाही का बैलाला फेरं बिरं वैभवनं स्वतः काढून त्या जेव्हा वैभवला आणि मामांना वाटलं की आता बैल ठीक झाला आहे, आता बाबांनो आपल्या बैलाला आपल्या गॅरंटीत आल्या, तेव्हाच तिने बैल बाहेर काढला. आणि जेव्हा काढला त्याने शब्द दिला की काढेल त्या मैदानात एक नंबर करणार.
हम्म.
तसं आपण परवा एक नंबर केला आणि आज बी इथं माळशिरसला एक नंबर केला. माळशिरसच्या मैदानाचा इतिहास खूप मोठा आहे. एवढं मैदान राहिलं होतं एक नंबर करायचं, ते बकासूरनं पूर्ण केलं.
हम्म.
आम्हा सगळ्या चाहत्यांची मनं त्यांना जिंकली.
दादा, 11 वेळा हिंद केसरी म्हणजे बोलतात ना बैलगाडा क्षेत्रामधला देवच आहे. हो, जे कोणाला जमत नाही ते बकासूर अजूनपर्यंत करतोय आणि येणार अजून काल त्याचाच आहे. काय सांगाल?
100% या इथनं मागं बरीच बैलं होऊन गेली, आपल्या सगळ्यांच्या ज्यानं हृदय सणावर अधिराज्य गाजवलं असा सप्तेंद्र केसरी मोठा लक्ष्या, तो बी खरोखर जोपर्यंत बैलगाडी क्षेत्रात तोपर्यंत लक्षाचं नाव अजरामर राहणार.
हम्म. हम्म. आज रामरच 100%.
लक्ष्या खरोखर लक्ष्य होता आणि त्यानं आता बैलगाडी क्षेत्र मोठं करायचं काम केलं तर बकासूरनं, बकासूर आणि लक्ष्या आणि अनेक बरेच बैल असे आहेत ती सगळ्यांची नाव आता घेता येणार नाही ती, पण सगळीच बैलं ज्यांनी खरोखर बैलगाडी क्षेत्र मोठं केलं त्यांच्या सगळ्यांच्या आशीर्वादानं आज या ठिकाणी बैलगाडी क्षेत्र मोठं होतं आहे.
हम्म. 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 बरोबर. हम्म. आज वैभव दादाच्या मेहनतीमुळे आज आपल्याला बकासूर इथपर्यंत बघायला भेटतं. वैभव दादाशी 2 मिनटं बोलू. वैभव दादा नमस्कार.
नमस्कार.
जेव्हा जेव्हा टीका झाली आपल्या बकासूरवरती, मेहनत तुमची 100% आणि त्याच्यानंतर आज बकासूरने नंबर केला. आपल्या ड्रायव्हरबद्दल काय सांगाल? कारण का एक विश्वासू ड्रायव्हर आणि तसेच बघा गटापासून तर आता फायनलपर्यंत 7-1 1 नंबर आणि अकली पण 1 नंबर, काय सांगाल?
नाही, बैलाचं कसं असतं, चढ उतरता चढता असतो.
हम्म.
ह्या काळामध्ये थोडंसं बैलांनी थोडंसं एक महिनाभर आपल्याला त्याच्या आजारपणामुळं थोडंसं नाराज झाली होती सगळी फॅन फॅमिली, ज्यांनी आशा लावली होती पेडगावची, तर तिथं थोडंसं आपल्याला पराभव घ्यायला लागला.
हम्म.
पण त्याच्यानंतर त्याचंही कारण आपल्याला सापडलं. त्याच्यानंतरच गटाला मार खाल्लं, कमेंट वगैरे नाही का.
हा.
आज प्रत्येक आणि जेव्हा असा मोठा गाडा मालक जेव्हा आम्ही गटाला मार खाल्ला, असा ड्रायव्हर म्हणा गाडा मालक म्हणा असे आहेत की असं नाही का हसत बाकासूर कोण हसत पुढं पुढं जात होते, ते बघून जरा थोडंसं वाईट वाटत होतं.
हम्म.
की त्यानंतर ठरवलं की आता बैलाला आराम द्यायचा 15 दिवसाचा आणि आरामात काढायचा बैल. आणि बैलाने काय असतं ते उणीव भरून काढली आणि जे आमच्या हसत होते तेच आज असे कडेकडेने घरी.
हम्म. काय सांगाल? कारण का आज तुम्ही उत्तर नाही देता, आज आपला नंदी बकासूर.
आम्ही कधीच तुम्हाला सांगतो ना, आज आमचा बैल 5 वर्षाला पळतोय. 2022ला आम्ही हिंद केसरी पुसेगावचा मान घेतला होता. त्याच्या आधी 1 वर्ष बैलाने अजूनपर्यंत काय, म्हणजे आम्ही कधीच कुणाला उत्तर दिलं नाही, प्रतिउत्तर नाही दिलेलं.
हम्म.
प्रतिउत्तर आम्ही देत नाही कधी कुणाला.
बरोबर.
प्रतिउत्तर तो बैल बैलाच्या पळावर देतो 100%.
बकासूर होते. हम्म. दादा आजचा आनंद काय? कारण का एवढी सगळी फॅन फॅमिली बघितली, सगळी जण आनंदाने अक्षरशः रडत होती, म्हणजे आज हा आनंदाचा क्षण होता प्रत्येकासाठी.
आज जो नाही का आज दोन्ही साईडने बॅरिकेडचे पब्लिक, आज फॅन फॅमिली सगळी बकासूरची फॅन फॅमिली, आज त्यांनी सहकार्य केलं.
हा.
महाबैल आज जवळजवळ 3 तास बसला होता, 3 तास बसला, मस्त आराम केला, बैल दोन्ही फेऱ्या चांगला पळाला.
हम्म. काय सांगाल फॅन फॅमिलीला? कारण का बघा प्रत्येकाला हात लावायचं असतं, देव आहे, देव समजतात, हात पण लावायचे असतात.
नाही असंच जर हा नाही सगळे देव आणि आहेच तो बैलगाडी क्षेत्राला देवच आहे, पण असंच जर प्रत्येक मैदान आम्हाला सहकार्य झालं तर 100% आपला बैल कोणाला नाराज नाही करणार.
नक्की दादा. दादा आता बघा इथे पुसेगावच्या आता कोणता झाला पेडगाव मैदानामध्ये पण ना कुठं ना कुठेतरी म्हणजे भावाभावात लढत झाली, पण आपली जी फॅन फॅमिली आहे दोन्ही नंदींची, याच्यामध्ये कुठेतरी वादविवाद चालू झाले.
पेडगाव नाही ना आता ते काय दोन्ही भावच आहेत.
काय सांगाल या फॅन फॅमिलीला आपल्या? हम्म.
आणि प्रत्येकाने आता जे पहिला वाद होता आमचा नाही का की बकासूर वर्सेस मथुर, हा वाद आता नाहीये.
हा. नाही.
आता काय माहिती का, दोन्ही फॅन फॅमिली एकत्र झालेली आहे आणि दादांचे आत्ता संबंध आणि आमचे संबंध आता घरातलेत, त्यामुळे आम्ही कधी कुणावर नाराज नसतो.
हम्म. हम्म.
आज दादा पण नसते मी नाराज, मी बी पेडगावला दादा नाराज नव्हतो.
हा.
काय खेळ आहे, खेळायप्रमाणे खेळायचा, आणि मैदानावरला विषय मैदानावर सोडायचा असतो.
बरोबर. 100%. दादा, जास्त वेळ नाही घेत, शेवटचा प्रश्न. आता बघा, ही दोन्ही फॅन फॅमिली एकत्र आहे, मथुरची असू द्या किंवा बकासूरची एकत्र असू द्या, मग कुठे ना कुठेतरी एखादा फॅन जर बोलला ना तर त्याच्यावर आपल्या म्हणजे दुसरा फॅन प्रत्युत्तर पण देतात, काय सांगाल?
हो. नाही, मला मी पेडगाव नंतर आहे ना, मला दादा मी दादा म्हणजे दादांचा फोन आलता मला की वैभव, तू मला सांगायचं होतं की आपल्याला सामना घ्यायचा का?
हम्म.
दादांचा हा शब्द आहे, आपल्याला सामना घ्यायचा, मी घेतला असता.
हम्म.
ठीक आहे, दादाला म्हणलं का जर सामना असता दादा, मी सामना मागितला असता आणि प्रत्येकाने सांगितलं असतं. पण म्हणलं दादांनी मला एक सांगितलं, बाळा फक्त कमेंटवर नको कोणाच्या लक्ष देऊ, कमेंटवर कोणाच्या लक्ष देऊ नको, आपला तो देव आहे तो देवच आहे.
हम्म, हम्म, हम्म. बरोबर.
हा शब्द आहे बरं का, राहुल दादांचा हा शब्द आहे मला फोनवरती.
हम्म. हम्म.
त्यामुळं काय घरातले संबंध आहेत आमचे.
दादा, जेव्हा जेव्हा राहुल भाई बघतात ना बकासूरला येऊन नतमस्तक होतात, पाया पडतात त्याच्या, काय सांगाल?
हो हो हो. नाही, त्यांना त्या म्हणजे त्यांचाही लय जीव आहे आपल्या, जसं मथुरवर जीव आहे ना त्यांचा, तसा आपल्या देवावरती जीव आहे.
हम्म. नक्कीच दादा, जाता जाता या संपूर्ण महाराष्ट्राच्या जनतेला काय सांगाल, कारण का ही दोन नंदींची जी फॅन फॅमिली आहे ना खूप मोठी आहे, आणि चिक्याबद्दल दोन शब्द बोला.
नाही, चिक्याबद्दल मी आज आहे ना, तो पण एक असा वेगाचा शेवट आहे. आज मी त्याचं नाव घेतो वेगाचा शेवट, की त्याचा वेग आहे बैलाला, स्पीड लय.
हा. हा.
आणि आमच्या आजपर्यंत हॅट्रिक कुठल्याच बैलाने केली नाही बकासूर बरोबर एक नंबर करून.
हा.
ते बैल सलग 5 मैदान एक नंबर केला आमच्या बरोबर.
काय आनंद असणार आहे आजचा?
नाही, बैल बैल पळतोय बैल. आणि आपले सगळे आमचे आटील ड्रायव्हर अमर भाऊ, हे सगळ्यांचे आपले आमचे चिक्याचे मालक यांचे मागल तवा आम्ही जरी फेऱ्याला बैल मागितलं तरी फेऱ्याला देणार, मैदानात नाराज नाही कधी, नाही म्हणत नाही कधी.
वा, नक्कीच दादा, आजच्या या मैदानासाठी शुभेच्छा असतील खूप साऱ्या, आणि वेळात वेळ काढून आम्हाला वेळ दिला म्हणून धन्यवाद दादा.
हा, धन्यवाद.